नमस्कार मित्रांनो, गुलीगत किंग सूरज चव्हाण हा काल 29 नोव्हेंबर रोजी विवाहबंधनात अडकला. या लग्न सोहळ्याची सोशल मीडियावर बरीच चर्चाही रंगली. तसेच या लग्नाला अनेक कलाकारही उपस्थित होते. यामध्ये जान्हवी किल्लेकरने विशेष लक्ष वेधून घेतलं. मात्र या सर्वात अंकिता वालावलकर ही कुठेच दिसली नाही. अंकिता सूरज व संजनाच्या लग्नाच्या खरेदीसाठीही गेली होती. सूरजने लग्नाची खरेदी त्याच्या लाडक्या बहिणीच्या उपस्थितीत केली होती. लाडक्या भावाला काय हवं काय नको, त्याला कोणते कपडे छान दिसतील या सगळ्याची जबाबदारी अंकिताने घेतली होती. मात्र सूरजच्या लग्नात अंकिता कुठेच दिसली नसल्याने तिला आता सोशल मीडियावर ट्रोल देखील केलं जातंय. मात्र अंकिताने सूरजच्या लग्नाला काही कारणास्तव येणार नसल्याचं हे तिने अगोदरच सांगितलं होतं. अंकिता म्हणाली होती, लग्नाला जाणं मला शक्य होणार नाही. नेमकं त्याचवेळी आमच्या जवळच्या कुटुंबियांचं लग्न आहे आणि सूरजच्या लग्नाची तारीख खूपच घाईत ठरली होती, त्यामुळे मला लग्नाला जाणं शक्य होणार नाहीये. पण आता त्याला जेवढी मदत हवी आहे तेवढी मी करत आहे, पण मी लग्नानंतर त्याला जाऊन भेटणार आहे, असं अंकिता वालावलकर म्हणाली होती.